अहमदपूर तालुक्यातील शिरूर ताजबंद येथील संत गाडगेबाबा प्रतिष्ठान यांच्या वतीने आज राष्ट्रसंत गाडगे महाराज यांची जयंती विविध उपक्रमांनी साजरी करण्यात आली आहे. त्यात जिल्हा परिषद केंद्रीय प्राथमिक शाळेत विद्यार्थ्यांना शैक्षणिक साहित्याचे वाटप करून समाजातील होतकरू विद्यार्थी ज्यांनी एम बी बी एस हे वैद्यकीय शिक्षण पूर्ण करून नुकतीच देवणी येथील प्राथमिक आरोग्य केंद्रात वैद्यकीय अधिकारी म्हणून रुजू झालेले डॉक्टर कुणाल किशन तेलघाणे यांचा सत्कार करत मोठ्या उत्साहात राष्ट्रसंत गाडगे बाबा यांची जयंती साजरी करण्यात आली. ह्या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी सरपंच मच्छिंद्र वाघमारे हे होते, तर प्रमुख उपस्थितीत सूरज भैया पाटील, शिक्षण सभापती किशन कापसे, शिवसेना नेते अनिल लामतुरे, ग्रामपंचायत अधिकारी प्रशांत घुगे, मुख्याध्यापक मुंडकर यांच्यासह आदींची उपस्थिती होती. हा कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी प्रतिष्ठानचे संचालक राजेश तेलंग, सुभाष तेलंग, भागवत तेलंग, जाधव सर, रमाकांत तेलंग, सिद्धार्थ सूर्यवंशी यांच्यासह प्रतिष्ठानच्या पदाधिकाऱ्यांनी परिश्रम घेतले.